नमस्कार मंडळी, मी सुवर्णा, Suvarna che jag या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि आजची रेसिपी आहे आपली सेव टमाटरची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला कढईमध्ये मी तेल तापायला ठेवले, त्यामध्ये मी घातले राई आणि जिरा. यांना व्यवस्थित राई आणि जिरा फुटून द्यायचा आहे. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आपण झटपट भाजी बनवू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा की आपल्याला एकदम कोणती गोष्ट बनवायची कंटाळा आला असेल तर ही भाजी एकदम पटपट होते, जास्त वेळ लागत नाही. हे बघा, आता जिरा राई व्यवस्थित गरम झालेला आहे. तर यामध्ये मी घालते आता आलं आणि लसूण, ते मी एकदम बारीक बारीक कापून घेतलेलं आहे. हे घालून व्यवस्थित त्यांना फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी घालते अर्धा चमचा हिंग आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हिंग घालणं आवश्यक आहे. आता त्यानंतर यामध्ये मी घालते बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि त्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत कांदा. कांदासुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण ही भाजी बनवू ना तर त्याची चव एकदम मस्त येईल. आणि ज्या वेळेला आपण हे सगळे जिन्नस बारीक कापून घेतो तर ते व्यवस्थित मिक्स होतात आणि भाजीची चव एकदम वाढते. हे बघा, अशा प्रकारे आता यांना सर्वांना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपल्या घरात कोणती भाजी नसेल किंवा बनवायचा कंटाळा आला असेल तर ही भाजी नक्कीच तुम्ही बनवून खाऊ शकता. आता यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. तर यामध्ये मी घालते सुरुवातीला हळद अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, त्यानंतर धने पावडर 1 चमचा आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत किचन किंग मसाला. तर किचन किंग मसाला मी 1 चमचा घालत आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला घालायचा आहे लाल तिखट. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आणि या सर्वाला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा पावाबरोबर खा, एकदम मस्त लागते. आणि पावाबरोबर तर खूपच मस्त लागते. हे बघा, आता मसाले असे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आणि आपल्याला वाटण वगैरे बनवायची काहीच गरज नाही आहे. त्यामुळे कमी वेळात 10 ते 15 मिनिटात आपली ही भाजी तयार होते. तर नक्कीच एकदा बनवून बघा. आता यामध्ये मी घालते 2 ते 3 बारीक कापलेले टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचे आहेत, जास्त मोठे नाही कापायचे आहेत. बारीक कापले म्हणजे काय होतं की ते एकदम मस्त सॉफ्ट होतात आणि खाताना व्यवस्थित चव येते त्यांची. त्यामुळे टोमॅटो कापताना बारीकच कापायचे आहेत. हे बघा, आता टोमॅटो अशा प्रकारे मी एकदम मस्त परतून घेते. आता यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि त्यानंतर यामध्ये झाकण ठेवून आपल्याला याला एक 5 मिनटं स्लो फ्लेमवरती शिजून द्यायचं आहे. जास्त शिजवायची गरज नाही आहे. 5 मिनटात टोमॅटो एकदम शिजून जातात. अशा प्रकारे आपण एकदम सोप्या पद्धतीने भाजी बनवू शकतो आणि जो व्यक्ती खाईल ना तो सुद्धा तुमची तारीफ करेल, एवढी मस्त लागते ही भाजी. हे बघा, आता 5 मिनिटाच्या नंतर किती मस्त टोमॅटो शिजलेले आहेत, नरम झालेले आहेत. त्यानंतर आता आपण काय करायचं आहे ना, यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत.
पाणी घालून आपल्याला जेवढी ग्रेव्ही बनवायची आहे तेवढं पाणी घालायचं यामध्ये. आणि ही भाजी शक्यतो जेव्हा आपण बनवतो ना तर गरमागरमच खाणं योग्य आहे, गरमागरमच मस्त लागते. हे बघा आता मी यामध्ये पाणी घातलेलं आहे, दिसते ना किती मस्त ग्रेव्ही एकदम भन्नाट. आणि आपण ना यामध्ये वाटण केलेलं आहे ना तर कुठलं झंझट केलेलं आहे, एकदम झटपट कमी वेळात बनणारी भाजी आहे. हे बघा आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा याला 5 मिनिटं आपल्याला असंच शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटाच्या नंतर आपली भाजी बघा एकदम परफेक्टली रेडी होतीये. हे बघा आता झाकण काढून मी 5 मिनिटाच्या नंतर एक उकळी काढून घेतलेली आहे. बघा आता किती मस्त परफेक्टली एकदम शिजलेली आहे. तर या स्टेजवरती आपल्याला फ्लेम ऑफ करायचा आहे आणि यामध्ये मी घालतीये लसूण शेव. हे बघा अशा प्रकारे. आणि ही लसूण शेवची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तर नक्कीच एकदा तुम्ही बघून घ्या, चॅनलला व्हिजिट द्या. हे बघा आता शेव यामध्ये मी घातलेली आहे, याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यानंतर यावरती घालणार आहोत आपण कोथिंबीर. हे बघा आपली भाजी एकदम परफेक्टली रेडी आहे. दिसते ना किती मस्त तरीदार चवदार यम्मी. तर नक्कीच तुम्ही पण एकदा बनवून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.